नमस्कार मंडळी, कसे आहात? चहा झाला का? तर आता 4 वाजलेत. चला म्हटलं दारातलं अंगणातलं लोटून काढूया. आमच्या इकडे आंब्याचं झाड आहे दारातच आणि त्याचा पाला खूप पडायला लागला आहे. थोडा मोहर आला आहे, पूर्ण मोहर आला नाही झाडाला, थोडाच आला आहे आणि आंब्याचा पाला सगळा गळायला लागला आहे. अजून पण खूपच पाला गळतोय. हे बघा, दारातनं सगळा पालाच पाला होतोय. दिवसातून मोठ्या बुट्ट्या अशा 4 बुट्ट्या निघतात. हे बघा आंब्याचं झाड खूपच पालवी फुटले, पण अजून पण पाला गळायला लागलाय. छोटे छोटे एकदम आंबे लागले तसे बारीक बारीक. मोहर पण तेवढाच पडतोय आणि आंब्याचा पाला पण तेवढाच पडतोय. आता यावर्षी म्हणाले की उन्हाळा खूप मोठा आहे. यावर्षी आज आत्ता उन्हाळा सुरू झाला आहे. शिवरात्री झाल्यानंतर खूपच ऊन पडतंय आणि त्याच्या आधीच आता उद्या शिवरात्र आहे आणि आधी आता एक महिना झाला खूप मोठा ऊन खूपच पडतंय, गरम खूपच व्हायला लागलं आहे. म्हणायला लागलेत की पावसाळाही जास्त होता आणि आता उन्हाळाही खूपच आहे, उष्णता भरपूर वाढणार आहे. आता बघा लसूणवाला आलेला, मध्ये लसूण 400 रुपये 500 रुपये किलो होता लसूण, देशी लसूण. हाही देशीच आहे. आता गाडीवाले सारखे येतात, रिक्षावाले लसूण घेऊन. आता सगळ्यांचा लसूण आलेला असतोय, आता स्वस्त झालाय लसूण. हा बघा 125 रुपयाला 1.5 किलो लसूण घेतला. आमच्या मळ्यातही लसूण आहे पण अजून आलेला नाही काढायला, ओला आहे. नाहीतर मळ्यातला लसूण असतोय आमचा, विकत घ्यायला लागत नाही. दारातला पाला लोटून लोटून तर वैताग आलाय, 3-4 वेळा लोटायचं होतंय, पाच संपत नाही. हा बघा ढीग घालून ठेवले आणि मगाशीच खूपच पाला पडतोय. इथं धनं घालणार होतं पण घातलं नाही आणि परत, कारण पाला इथेही खूपच पडायला लागलाय आणि धनं घालून ते उगवत आले की त्याच्यावर पाला पडतोय आणि ते पीक मरतंय, म्हणून धनं काय घातलंच नाही. कोथिंबीर मळ्यात आहे म्हणून. कडेला कांदे लावलेले थोडे थोडे आले.
ऊन बघा किती कडक आहे. चला तर आता चहा नाही घेतला असाल तर तुम्ही पण चहा घ्या. आमचा चहा झाला आहे आता. चला तर आता पसारा आवरते. Bye bye.